नमस्कार मंडळी. मंडळी आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातल्या पहिल्याच महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी त्याआधी नेहमीप्रमाणे सूचना देतो ते अवश्य लक्षात ठेवा. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतच असा बिलकुल विचार मनात नका ठेवू, कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही महत्त्वाचीच ठरते, ती वापरावीच लागते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही, कारण यशाला कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो, हे लक्षातच ठेवायचं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी जर आहेत तर मुहूर्त का पाहायचा? तर मंडळी मुहूर्त म्हणजे विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण म्हणत असतो मुहूर्त. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तर ते येईलच कसं. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, पण हा सगळा सारासार विचार लक्षात ठेवून आपण मुहूर्त पाहायचा आहे. मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांबरोबर गप्पा मारतोय. आपल्या सगळ्यांचं हे यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध धार्मिक मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी आपल्या या ज्योतिष कट्टा चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती नोटिफिकेशनच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकेल. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आम्ही माहिती पाठवतो, ते अवश्य वाचा आणि त्यानंतर आपली अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घरबसल्या आमच्याकडून घेऊ शकता. आणि यासाठी जो संपर्क नंबर आहे व्हॉट्सअपचा तो आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग आजच्या या भागात आपण माहिती करून घेऊया जानेवारी दोन हजार पंचवीस या नववर्षातील पहिल्याच महिन्यातल्या महत्त्वाच्या काही मुहूर्त जे आहेत, गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये असणारे पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांतीचे सुद्धा मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. मंडळी या येणाऱ्या नवीन दोन हजार पंचवीस वर्षातील वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे मुहूर्ताचे माहिती देणारे आणि संपूर्ण वर्षाचे व्हिडिओ सुद्धा आपण लवकरच प्रकाशित करणार आहोत, ते सुद्धा नंतर पाहायला विसरू नका. सर्वप्रथम माहिती करून घेऊया साखरपुडा. साखरपुड्याचे या जानेवारी दोन हजार चो पंचवीस महिन्यातले शुभ मुहूर्त मुहूर्त असणार आहेत एक, दोन, सहा, सात, आठ, दहा, एकोणीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. तर या महिन्यामध्ये डोहाळे जेवणाचे मुहूर्त असणार आहेत फक्त चारच आहेत, दोन, आठ, बारा आणि एकोणीस. आणि बाळाचं बारसं करण्यासाठी जे मुहूर्त असणार आहेत डिसेंबर महिन्यामध्ये एक, दोन सॉरी जानेवारीमध्ये एक, दोन, सहा, दहा, एकोणीस, एकवीस आणि सव्वीस. बाळाचं जावळ काढण्याचा जो मुहूर्त असणार आहे जानेवारी महिन्यात तो असणार आहे दोन, तीन, आठ, बारा, वीस आणि बावीस या तारखांना. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे जानेवारी महिन्यात त्यांच्यासाठी मुहूर्त आहे एक, दोन, चार, सहा, एकोणीस, वीस, बावीस, सव्वीस या तारखांना. गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण आपल्या गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजी उपलब्ध नाही झाले आणि आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक याही व्हिडिओच्या खाली आम्ही देत आहोत. अवश्य तो व्हिडिओ पाहून आपण स्वतः गृहप्रवेश करू शकता गणेश पूजन करून, ज्याचा लाभ आतापर्यंत अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या जानेवारी दोन हजार पंचवीस या नववर्षामध्ये नवीन घराची वास्तुशांत करून गृहप्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठी जो मुहूर्त असणार आहे वास्तुशांतीचा, त्या तारखा जानेवारीतल्या आहेत एक, दोन, दहा, वीस, बावीस आणि एकतीस. तसेच पायाभरणी आणि भूमिपूजनाचे सुद्धा जानेवारीत मुहूर्त आहेत आणि ते मुहूर्त असणार आहेत एक, पाच, बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस या तारखांना. मंडळी, वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण करताय किंवा ही पूजा जेव्हा आपण करताय तेव्हा ही पूजा योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यायची असते. आपण स्वतः गणेश पूजेप्रमाणे ही पूजा करू नये, कारण हा फार मोठा विधी आहे. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर सुद्धा भूमिपूजन आणि पायाभरणीचे शुभ कार्य करू शकता, परंतु या वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका यापैकी कुठलंही नक्षत्र मात्र असू नये याची काळजी अवश्य घ्या. भूमिपूजन आणि पायाभरणी अवश्य करा. मंडळी, ही होती या जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. मंडळी, वाहन खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी जर आपल्याला करायची असेल तर आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो त्यामध्ये शुभ आणि अशुभ दिवस, त्यापैकी शुभ दिवस दिलेले असतात की ज्या दिवशी आपण हे मौल्यवान वस्तू, महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी करू शकता. मंडळी, याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला जर काही माहिती हवी असेल म्हणजे वेळेबद्दल वगैरे, तर ती मात्र आपल्या शहरातील किंवा गावातील गुरुजींना विचारूनच त्यांच्याकडून घ्यावी. या मुहूर्तामध्ये लग्नाचे मुहूर्त नाही दिलेले, कारण लग्नाचे मुहूर्त हे त्या मुला मुलींच्या वैयक्तिक राशीनुसार पाहिले जातात, त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग नाही केला जात.
आणि म्हणून ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचे मुहूर्त काढायचे आहेत राशीच्या वरून, त्यांनी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दल माहिती घ्या, वेळ ठरवा आणि विवाहाचे मुहूर्त माहिती करून घ्या. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. त्यामध्ये अगदी दोघांच्या राशी नक्षत्रानुसार कुठला दिवस आणि कुठली वेळ ही सांगितली जाते. तसेच विवाह जुळून येण्यासाठी, विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय बरं माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे याचे व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले. तुम्हालाही ते व्हिडिओ पाहिजे असतील तर लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. मंडळी, अशी ही आजची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. विषय आवडला असेलच लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आपला व्हिडिओ शेअर करा. मंडळी, आपल्या वेदोक आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली शुभमुहूर्त शुभयोगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवतो ते कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र हे सुद्धा मागवायचं असेल. तसेच ज्यांना विविध स्तोत्र आणि मंत्राचं संकलित पुस्तक चैतन्य लहरी मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करा. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. मंडळी, अशी होती या जानेवारी महिन्यातली दोन हजार पंचवीस मुहूर्तांची माहिती. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपल्या या चॅनलमध्ये दर महिन्याला आपण राशी भविष्य प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र बारा व्हिडिओ करत असतो. त्यामध्ये आपली राशी असेलच. शिवाय त्या त्या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कोणते असणार आहेत त्याचीही माहिती त्यामध्ये दिलेली असते. तर तो महिना अशुभ ग्रहांच्या तावडीतून सुटण्यासाठी आणि शुभ ग्रहांचा परिणाम वाढवण्यासाठी त्या महिन्यात कुठली करायची आहे सामूहिक उपासना ही सुद्धा माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली असते. तर असे माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमीच आपल्या चॅनलवर पाहण्याकरता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या राशीचं राशी भविष्य जर पाहिलं नसेल तर अवश्य दर महिन्याचं राशी भविष्य आपल्या या चॅनलवरती अवश्य पहा. मंडळी, कळावे लोभाय असावा. धन्यवाद.